पंढरपूर एमआयडीसीचा प्रश्न मनसेच्या पाठपुराव्यामुळे मार्गी, दिलीप धोत्रे. पंढरपूर एमआयडीसीला मंजुरी मिळाल्यानंतर मनसेने नेते दिलीप धोत्रे यांनी मानले शासन आणि प्रशासनाचे आभार. पंढरपूर प्रतिनिधी. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पंढरपूर एमआयडीसीचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून कासेगाव येथे एमआयडीसी उभारण्याला काही दिवसापूर्वी औद्योगिक विकास महामंडळाची मंजुरी मिळाली आहे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शर्थीचे प्रयत्न केले होते. अखेर याला यश आले असल्याची माहिती मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी पंढरपूर येथे मनसे कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी शासन आणि प्रशासनाचे आभार मानले. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच पंढरपूर येथील युवक, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना दिलीपबापू धोत्रे म्हणाले की गेली अनेक वर्षांपासून पंढरपूर परिसरात एमआयडीसी उभारण्यात यावी अशी मागणी होती. यासाठी मनसेकडून पाठपुरावा सुरू होता. मात्र आपल्या संस्थेमध्ये कोण कामाला मिळणार नाहीत या भीतीमुळे पंढरपूर येथील नेते मंडळींनी याला विरोध केला असल्याचा आरोप मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केला आहे. पंढरपूर परिसरात एमआयडीसी व्हावी यासाठी अनेक वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून प्रयत्न केल्याने एमआयडीसीचा प्रश्न मार्गी लागलाय. मात्र एमआयडीसी मंजूर झाल्यावर लोकप्रतिनिधी श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असल्याची खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी पंढरपूरला MIDC झाली पाहिजे, अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, ते स्वप्न आता सत्यात उतरत आहे. त्या ठिकाणी MIDC मंजुरीचे आदेश शासनाने दिलेले आहेत. लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे ही अपेक्षा आहे. वास्तविक पाहता ही MIDC मंजूर करण्यासाठी मंत्रालयातल्या ज्या ज्या बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांना मी उपस्थित होतो. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचा मी वारंवार पाठपुरावा केला, त्यांच्या खात्यातील अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केला. ज्या ज्या वेळेस उद्योग खात्याचे अधिकारी या ठिकाणी जागा निश्चितीसाठी आले होते त्या त्यावेळेस त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो जागा निश्चितीसाठी. मग ते काशीगाव असेल, अनिवली असेल, मेंढापूर असेल, त्या ठिकाणी गेलो होतो. वारंवार मंत्री महोदयांना त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे रेल्वे स्टेशन आहे, आमच्याकडे नॅशनल हायवे आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण ताबडतोब MIDC ला या ठिकाणी मंजुरी द्यावी. ज्या वेळेस या ठिकाणी अधिकारी पाहणीला आले, जागा निश्चितीचं ठरलं, त्यावेळेस स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या ठिकाणी जाणून बुजून विरोध केला होता. हे सगळ्या या तालुक्यातील लोकांना माहित आहे, हे विसरून चालणार नाही. परंतु या ठिकाणी MIDC साठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी MIDC मंजूर झाली. आता ते ताबडतोब त्या ठिकाणी कारखाने, कंपनी आल्या पाहिजे, चालू झाले पाहिजे. हे सगळं करत असताना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातील जे मोठे उद्योगपती असतील, या राज्यातील जे मोठे उद्योगपती असेल, त्या सर्व उद्योगपतींना त्या ठिकाणी विनंती करून त्यांच्या कंपनी, त्यांच्या कारखाने या पंढरपूर तालुक्यात जी आता MIDC होणार आहे, या MIDC मध्ये त्यांनी ते कारखाने आणि कंपन्या उभ्या कराव्यात म्हणून माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून देखील या वेगवेगळ्या उद्योगपतींना आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहे. प्रामुख्याने या MIDC ज्या कारखान्याची कंपनीची निर्मिती होईल त्या ठिकाणी आमच्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातीलच आमच्या तरुण भगिनी असतील, तरुण बंधू असतील, त्या सर्व लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी परप्रांतीय असा एकही कामगार त्या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही.
सांगितले की भाजपच्या लोकांनी या यामध्ये
नाही, भारतीय जनता पार्टीने मला फळीबिळी देणं घेणं नाही. जे आजी माजी आमदार आहेत, तुम्हाला माहितीच आहे ना त्यांनी त्यांचे कोण कार्यकर्ते होते.
कशासाठी करण्यामागे?
मग त्या ठिकाणी त्यांना कोणाला त्यांच्या एकमेकाच्या क्रेडिटसाठी भांडण असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. आणि सगळ्यात महत्वाचं, या ठिकाणचे जे कारखानदार आहेत, या ठिकाणचे जे पूर्वीपासूनचे लोक आहेत, त्या लोकांना असं वाटत होतं की इथे MIDC व्हायला पाहिजे, कारण इथे जर MIDC झाली तर त्यांच्या कारखान्यात आणि त्यांच्या संस्थेत काम करायला लोकच मिळणार नाहीत. जर इथे MIDC झाले, कारखाने कंपनी आले तरी सगळे आपले तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या कंपन्यामध्ये, त्या कारखान्यामध्ये कामाला जातील. मग यांच्या साखर कारखान्यात, त्यांच्या दूध संस्थेत, त्यांच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कमी पगारामध्ये लोक कसे उपलब्ध होणार? त्यामुळे ते प्रयत्नच करत नव्हते. परंतु आता.